नमस्कार, आज आपण फक्त दहा मिनिटांमध्येच तयार होणारी एकदम जाळीदार, खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी बेसन वडी कशी बनवायची हे पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि कमी वेळेत तयार होणारी. चला तर मग एकदम छान टेस्टी जाळीदार बेसन वडी कशी बनवायची हे पाहूयात. बेसन वडी बनवण्यासाठी इथे मी असा एक मेजरिंग कप घेतला आहे. जर तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर घरातील कुठलीही एक वाटी फिक्स करा, कारण सगळे साहित्य आपल्याला एकाच भांड्याने मोजून घ्यायचे आहेत. बेसन वडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कप भरून बेसन पीठ घेतले आहे. घरातील आपले जे रेग्युलर बेसन पीठ असते तेच यासाठी पीठ घ्यायचे आहे. इथे कुठले वेगळे पीठ घेण्याची आवश्यकता नाही. आता हे पीठ मंद गॅसवरती सतत हलवत छान भाजून घ्यायचे आहे. हे पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवा. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे बेसन पीठ छान खमंग असे भाजून घ्यायचे आहे. बेसन पीठ भाजत असताना गॅसची फ्लेम कुठेही मोठी ठेवायची नाही. मंद गॅसवरतीच हे पीठ छान भाजल्या जाते आणि एकसारखे खमंग असे तयार होते. तर जवळजवळ चार ते पाच मिनिट झाले आहेत आणि इथे आपले बेसन पीठ छान खमंग असे भाजले आहे. जसेही बेसन पीठ छान भाजल्या जाते तसेही या बेसन पिठाचा छान खमंग असा वास येतो. तर इथे आपले बेसन पीठ एकदम छान असे भाजले आहे आणि पहिल्यापेक्षा या बेसन पिठाचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. असे बेसन पीठ झाले की हे बेसन पीठ एका ताटामध्ये काढून घेऊयात. ताटामध्ये बेसन पीठ काढून घेतल्यानंतर हे बेसन पीठ पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. पीठ थंड होत आहे तोपर्यंत आपण यासाठी चाचणी कशी बनवायची ते पाहूयात. चाचणी बनवण्यासाठी सुरुवातीला ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजून घेतले होते त्याच कपाने एक कप साखर घेणार आहोत. आता यामध्ये साखर भिजेल इतपत पाणी घालायचे आहे. यामध्ये खूप जास्त पाणी घालायचे नाही, फक्त साखर भिजेल इतकंच पाणी घालायचे आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून आपल्याला याची चाचणी बनवून घ्यायची आहे. चाचणी बनवत असताना या साखरेला सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे याचा छान एक तारी पाक तयार होईल. एक तारी पाक तयार होण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच एक तारी पाक तयार होतो. जशी ही साखर विरघळल्या जाईल आणि जसाही याचा पाक तयार होईल लगेचच एक तारी पाक तयार होतो. तर जवळजवळ दोन ते तीन मिनिट झाले आहेत. कलता फिरवून पाहिला तर कडेने पाक जड असा लागत आहे.
आणि दुसरी ट्रिक ती म्हणजे पाक तयार झाला आहे की नाही तो पाहण्यासाठी अशा प्रकारे कलत्यावरती थोडासा पाक घ्या आणि पाक थोडासा थंड झाला की अशा प्रकारे बोटावरती घेऊन या पाकाची तार चेक करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की या पाकाची सहज एक तार दिसत आहे. अशी तार दिसली की समजावे आपला पाक एक तारी तयार झाला आहे. असा पाक तयार झाला की ज्या कपाने आपण सुरुवातीला साखर आणि बेसन मोजून घेतले होते त्याच कपाने एक कप भरून साजूक तूप घेणार आहोत. तुपामुळे बेसनवडी एकदम छान आणि खुसखुशीत अशी होते. यासाठी तूप घेत असताना पूर्णपणे वितळून घ्या. जर तुम्ही तूप न वितळताच घ्याल तर याचे प्रमाण चुकू शकते. तूप घातल्यानंतर याला सतत हलवत राहायचे आहे जोपर्यंत यामधून चांगला फेस येत नाही तोपर्यंत. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडायली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे हे पूर्णपणे निशुल्क आहे. ही प्रोसेस करत असताना गॅसची फ्लेम कुठेही मोठी ठेवायची नाही. लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तूप घातल्यानंतर अशा प्रकारे छान फेस येतो. असा फेस आला की जे सुरुवातीला आपण बेसन भाजून ठेवलेले होते ते घालूयात. बेसन घातल्यानंतर अजिबात वेळ घालवायचा नाही, याला सतत हलवत राहायचे आहे. जसेही तुम्ही याला सतत हलवत राहाल तसेही याला छान जाळी येईल. या वड्यांसाठी फक्त इतकीच मेहनत आहे की याला कंटिन्यू हलवावे लागते. जसेही तुम्ही याला हलवत राहाल तसेही पीठ पाक शोषून घेते. तर जवळजवळ दोन ते तीन मिनिट झाले आहेत तरीसुद्धा हा पाक अजून थोडासा सैल किंवा पातळ असा आहे. अजून याला एक ते दोन मिनिट कंटिन्यू हलवत राहूयात. तर इथे मी तीन ते चार मिनिट याला कंटिन्यू हलवून घेतले आहे आणि पहिल्यापेक्षा हे बेसन पीठ थोडेसे घट्ट असे झाले आहे आणि कडेने पहा जाळीसुद्धा छान दिसत आहे. अशी जाळी दिसली आणि बेसन पीठ छान घट्टसर झाले की आता अजिबात वेळ घालवायचा नाही. तयार झालेले मिश्रण लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. हे मिश्रण ताटामध्ये घालत असताना ताटाला तूप किंवा तेल लावण्याची आवश्यकता नाही. असेच प्लेन ताटामध्येच हे मिश्रण काढून घ्यायचे आहे. मिश्रण ताटामध्ये घातल्यानंतर याला हात लावायचा नाही. जसेही मिश्रण पसरल्या जाईल तसेही हे मिश्रण छान पसरून घ्या, म्हणजे या वड्यांची जाळी जशास तशी राहील. मिश्रण ताटामध्ये घातल्यानंतर एक ते दोन मिनिट असेच ठेवायचे आहे.
हे बेसन पीठ थोडेसे सेट झाले की अशा प्रकारे उभ्या आणि आडव्या मार्किंग करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या वड्यांचा छान असा आकार येईल. जर तुम्हाला साखरेचे अनारसे पाहायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही पाहू शकतात. अशा प्रकारे मार्किंग करून झाली की या वड्यांना सेट होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी एक ते दोन मिनिटांमध्येच या वड्या छान सेट होतात. तर इथे आपल्या वड्या कशा झाल्या आहेत ते पाहूयात. झाल्या आहेत ना एकदम परफेक्ट अशा या वड्या. कमी वेळेत कमी साहित्यात तोंडात टाकताच विरघळणारी जाळीदार खुसखुशीत अशा या वड्या आहेत ना एकदम सोप्या पद्धतीने. तुम्ही अशा वड्या एकदा नक्की बनवून पहा आणि कशा झाल्या या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.